महाशिवरात्रीनिमित्त संपूर्ण देशातच महादेवांच्या विविध मंदिरांना परिपूर्णरित्या सजवून भक्तांच्या दर्शनासाठी खुले करून देण्यात आलेले आहे. त्यामधूनच एक दर्यापूर येथील भुलेश्वरी मंदिर. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे पुरातत्व काळातील हे मंदिर आजही खंबीरपणे उभं आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त तालुक्यातील समस्त शिवभक्तांनी आज या मंदिरामध्ये दर्शनासाठी हजेरी लावली. समस्त मंदिराची जबाबदारी आणि संपूर्ण महाशिवरात्रीचे आयोजन हे वाकोळे परिवारातर्फे करण्यात आले. मंदिराच्या प्रांगणामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांसाठी काही भक्तांच्या वतीने चाय नाश्त्याचा वाटप सुद्धा केलेला आहे. महादेवांच्या दर्शनासाठी हजारो भाविक भक्तांनी यावेळी मंदिरामध्ये गर्दी केलेली होती. कायदा व सुव्यवस्था सुरळीत राहावा यासाठी दर्यापूर पोलीस स्टेशनच्या वतीने मंदिरस्थळी बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला होता.
मंदिरामध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम केला जात आहे. विविध ठिकाणावरून भक्तगण या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. त्यातच दर्यापूर शहरातील एक भोलेश्वरी मंदिर या ठिकाणी आहे. हे पुरातन काळातील मंदिर आहे आणि या मंदिराचं संपूर्ण देखभाल हे बाबडे येथील वाकोळे परिवाराच्या वतीने केला जात आहे. आपल्यासोबत वाकोळे परिवारातील एक सदस्य आहे आणि माजी नगरसेवक जयंत पाटील वाकोळे, आपण त्यांना जाणून घेऊया. भाऊ, काय सांगाल, या जे दरवर्षी महाशिवरात्री निमित्त यात्रा महोत्सव भरला जाते, कशा प्रकारे आयोजन केलं जाते?
हा, आधी तर 8 दिवस आधी इथं तीर्थ बसते. तीर्थ बसल्यानंतर भागवत होते. भागवत नंतर आजच्या दिवशी याचा उद्याच्या दिवशी याचा काला असते. काल्यानंतर भंडारा असते. तर या काला आणि भंडाऱ्यामध्ये हजारो लोक त्याचा लाभ घेतात आणि 8 दिवसपर्यंत खूप लोक इथं भागवताचा लाभ घेतात.
कुठून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येतात?
दर्शनासाठी मी आज डोळ्यांनी पाहिलं, खूप दुरून दुरून लोक येतात. पहिली तर गोष्ट, अख्ख्या मतदारसंघातले लोक इथं असतात, अख्ख्या मतदारसंघातले. आणि मी अकोला जिल्हा, अमरावती, बाजूचा आपला यवतमाळ जिल्हा, वाशिम जिल्हा इथले पण लोक पाहिले आज. ते पण लोक येतात इथं. आदिवासी लोक येतात मेळघाटातले. आणि इथं विशेष करून भुयार आहे. भुयाराचं खूप आकर्षण आहे लोकांना आणि लोकांना असं वाटतं की भुयारात दर्शन घेतलं की विशेष करून आपल्याला दर्शनाचा विशिष्ट आनंद लोकांना भेटतोय, म्हणून लोक इथं येतात.
तर आपण जाणून घेतलं की महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी कशा कशा प्रकारे आयोजन केलं जात आहे. किरण होले, Janvikas News, दर्यापूर.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.